नमस्कार, मी डॉक्टर शुभम. 50 वर्षानंतर प्रत्येक दुसऱ्या पुरुषाला एक अशी समस्या होते जी रात्री झोप उडवते, लघवी थांबत नाही, पुन्हा पुन्हा बाथरूमला जावं लागतं आणि बहुतेक लोकांना वाटतं ही साधी वयाची लक्षणे आहेत, पण खरी गोष्ट आहे ही समस्या BPH म्हणजेच प्रोस्टेट मोठे होणे. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही अगदी स्पष्ट ओळखू शकाल ही लक्षणे तुमच्यात किंवा तुमच्या वडिलांमध्ये आहेत का, कधी डॉक्टरला दाखवायचं आणि नेमकं काळजी काय घ्यायची. एक छोटी गोष्ट सांगतो. देशमुख काका, वय 60, रात्री 5 ते 6 वेळेस लघवीसाठी उठायचे. दिवसाही ऑफिसमध्ये 10 मिनिटांनी उठावं लागायचं. सगळ्यांना वाटलं डायबिटीस आहे म्हणून जास्त लघवी होते, पण खरी गोष्ट वेगळी होती. त्यांचं प्रोस्टेट ग्रंथी मोठी झाली होती. आता प्रश्न, हा प्रोस्टेट तरी काय? पुरुषांमध्ये मूत्राशयाचा खाली एक छोटी ग्रंथी असते जी मूत्रमार्गाभोवती वाढते. वय वाढलं की ती ग्रंथी हळूहळू मोठी होते. 40 नंतर सुरुवात आणि 60 नंतर अर्धेहून जास्त लोकांना लक्षणे दिसतात. या परिस्थितीला म्हणतात बिनाईन प्रोस्टेट हायपरप्लाझिया. जर का मराठीत म्हटलं तर ही ग्रंथी हळूहळू मोठी होते आणि मोठी झाल्यामुळे युरिनेशनना प्रॉब्लेम होतो. ओळखायला सोपं आहे. लघवी करताना वेळ लागणे, धार पातळ होणे, मध्ये मध्ये थांबणे, लघवी पूर्ण न झाल्यासारखं वाटणे, रात्री पुन्हा पुन्हा उठावं लागतं आणि दिवसभर अचानक अर्जन्सी वाटणे. ही लक्षणे दिसली तर सगळं डायबिटीस किंवा किडनीवर ढकलू नका. हा प्रोस्टेटचा इशारा आहे. आता तुम्ही विचाराल, मोठं झालं म्हणजे कॅन्सर आहे का? नाही, ही वाढ कॅन्सरच नसते, पण दुर्लक्ष केलं तर किडनीला नुकसान होऊ शकतं आणि लघवी अडकली तर ट्यूब लावावी लागू शकते. डॉक्टर साध्या चाचण्या करतात, लगेच कळवतात. लघवीचा फ्लो टेस्ट, सोनोग्राफी आणि रक्त तपासणी म्हणजे PSA. यामुळे कॅन्सर वेगळं ओळखता येतं आणि सगळं क्लिनिक लेवलवर सहज उपलब्ध असतं. उपचार अगदी सोपे आहेत. हलकी लक्षणे, जीवनशैली बदला, रात्री पाणी कमी प्या, अल्कोहोल, चहा, कॉफी टाळा. औषध, काही गोळ्या प्रोस्टेटला सैल करतात, काही औषध प्रोस्टेट साईज हळूहळू कमी करतात. गंभीर लक्षणे दिसली तर, लघवी अडकली असेल तर लहानशी सर्जरी म्हणजेच TURP किंवा लेझरने मार्ग मोकळा केला जातो. देशमुख काकांनी वेळेत तपासणी केली, औषध घेतली आणि आज शांत झोप घेत आहेत. म्हणून लक्षात ठेवा, लघवीची समस्या म्हणजे साधं वयाचं लक्षण नाही, तो प्रोस्टेटचा लाल सिग्नल आहे. तर मग आज तुम्ही काय शिकलात? 50 वर्षानंतर पुरुषांमध्ये सर्वात कॉमन समस्या म्हणजे BPH. ती ओळखायची कशी, तपासणी कधी करायची आणि उपचार किती सोपे आहेत. हा व्हिडिओ तुमच्या वडिलांपर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पोचवा.